नमस्कार सर्वांना, अवनी रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर अशी आज आपण आगळी वेगळी रेसिपी बनवणार आहोत, आळूच्या देठाची भाजी. आपण आळूच्या वड्या बनवतो पण याची देठं काढून फेकून देतो. तसं न करता आज आपण आळूच्या देठाची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी हे आळूचे देठ घेणार आहोत आणि याची वरची साल काढून घेणार आहोत. आपली सगळी साल काढून झालेली आहे. याला असं बारीक कट करून घ्या. एका बाउलमध्ये घेऊन याला स्वच्छ धुवून घ्या. आता भाजीसाठी एक कांदा कट करून घ्या. एक पॅन घेऊन हे आळूचे देठ यामध्ये टाका आणि एक मिनिटभर याला परतवून घ्या. म्हणजे यामधला तुरटपणा किंवा गळ्यामध्ये तडतडतं तो तुरटपणा निघून जाईल. आणि जे गळ्यामध्ये तडतडतं तर असं भाजल्याने गळ्यामध्ये तडतडणार नाही आणि याचं वरचं काळपटपणा पूर्णपणे निघून जाईल. याला बाउलमध्ये काढून घ्या व यावर लिंबू टाकून घ्या आणि अजून एकदा पाण्याने धुवून घ्या. आता पॅनमध्ये तेल टाकून यामध्ये मोहरी जिरे टाका आणि याला थोडं तडतडून द्या आणि यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा टाका. याला थोडंसं भाजून घ्या. यामध्ये हळदी पावडर, लाल मिर्च पावडर आणि चवीनुसार मीठ टाका आणि याला हलवून घ्या. यामध्ये हे आळूचे देठ टाका आणि मिक्स करून घ्या. आणि यामध्ये भिजवलेली मुगाची डाळ, गरम मसाला आणि शेंगदाण्याचा कूट टाका आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. यावर थोडीशी कोथिंबीर टाका, हलवून घ्या. आपली आळूच्या देठाची आगळी वेगळी भाजी तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.